नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपला M.A.चा YCM digital university अंतर्गत M.A.चा लागलेला निकाल नेटवरती आपल्या आपल्या मोबाईलवरती कसा पाहायचा. यासाठी मित्रांनो, आपल्या फोनमधील कोणत्याही ब्राउझरमध्ये जा, UC ब्राउझरमध्ये जा किंवा क्रोम ब्राउझरमध्ये जा. मी माझं क्रोम ब्राउझर ओपन करत आहे. हे पहा, मी क्रोम ब्राउझर ओपन केलेलं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन आपल्याला YCMच्या डिजिटल युनिव्हर्सिटीवर जायचं आहे. हे पहा, मी यासाठी आपल्याला गुगलवरून YCMOU एवढं टाकलात तरी चालेल. ते टाकल्यानंतर विद्यापीठाची ही डिजिटल युनिव्हर्सिटीचं हे होम पेज आपल्यासमोर आलेलं आहे. त्याला असं झूम करून या ठिकाणी डाव्या साईडला टॉपला मेनूमध्ये जाऊन रिझल्ट्सवर क्लिक करायचं आहे. रिझल्ट्सवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशी विंडो येईल. त्या ठिकाणी दाखवत आहे आपल्याला प्रिय विद्यार्थी मित्र वगैरे असं मॅसेज आहे आणि सर्वात खाली बॉटमला click here for online provisional result आहे, त्यावरती क्लिक करूयात. मी क्लिक केले त्यावरती. त्याच्यानंतर थोडं आपल्याला वर स्क्रोल करायचं आहे. एकदम बॉटमला खाली आपला PRN number टाकायचा आहे आणि एक्झाम इव्हेंट म्हणजे कोणत्या परीक्षेचे आपल्याला पाहायचं आहे ते इथून सिलेक्टवर टच केल्यानंतर अशी यादी येईल. त्यामध्ये जानेवारी 17चा आपल्याला रिझल्ट पाहायचा आहे, त्याला जानेवारी 17 केलं. मी PRN number टाकेल, समोर PRN number आहे, त्याच्यामध्ये माझा PRN number आहे 2012 017 00 26 05 411. मी हा टाकला आणि PRN number टाकल्यानंतर त्याच्यासमोर सर्च बॉक्स आहे, मी सर्चवरती क्लिक करत आहे. सर्चला क्लिक केल्यानंतर स्क्रीन पहा अशी बदलली. त्याच्यानंतर खाली एकदम त्याच्या खाली पहा हे असं या ठिकाणी आपल्या परीक्षेबद्दल या PRN नंबरच्या विषयी माहिती दाखवत आहे थोडं. एक्झाम इव्हेंट जानेवारी 17, M.A English. माझा M.A English असल्यामुळं कोर्स नेम आणि प्रोग्राम नेम माझं दाखवत आहे. माझं सेमिस्टर तिसरं होतं, काल मी परीक्षा दिलेली. माझा सीट नंबर दाखवत आहे आणि टर्म रिझल्ट स्टेटस व्ह्यू, तर त्यामध्ये निळ्या अक्षरातील व्ह्यू नावावर क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर आणखी एकदा विंडो अशी बदलली आहे आणि आपली ही पहा प्रोव्हिजनल मार्क लिस्ट आपल्यासमोर दिसत आहे. याच पद्धतीने आपण डेस्कटॉपला जाऊन याची आपण प्रिंटसुद्धा काढू शकतो. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा या यूट्यूबवरील लाल अक्षरातील सबस्क्राईब नावाचे बटन दाबून माझे यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला रोज असे एक एक नवीन व्हिडिओ आपल्यासाठी दिले जातील. धन्यवाद. आता बघा आता.